आजकालची लोकांना एवढी जजमेंटल झाली आहेत ना, म्हणजे जज करून करून एवढे मेंटल झालेत ना, ते लिटरली पॉलिटिशियन्सवरून मांडतात, तू या पार्टीला सपोर्ट करतोय, तू आजपासून माझा फ्रेंड नाही. हे काय लॉजिक आहे? हां, तो पॉलिटिशियन्स तुम्हाला ओळखत सुद्धा नाही, त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर भांडताय. काही लोक, तू या टीमला सपोर्ट करतोय क्रिकेटमध्ये, तू काय माझा फ्रेंड नाही. क्रिकेटर तिथे मस्तपैकी मोठ्या मोठ्या बेटिंगच्या कंपनीज आहेत, त्यांना प्रमोट करतायत आणि त्यांना त्याच्याशी काही लेणं देणं नाही, ते त्याचे फॅन आहेत. पण बाकी आपला मित्र त्या टीमला सपोर्ट नाही करत आहे म्हणून हा माझा मित्र नाही. ना तो क्रिकेटर तुम्हाला ओळखत आहे, ना कोणता पॉलिटिशियन तुम्हाला ओळखत आहे. काय झालंय काय तुम्हाला? तुमची फ्रेंडशिप लहानपणापासूनची ती तोडायची तुम्ही ह्या लोकांसाठी. सिरियसली, काय काय लोकांच्या ना डोक्यात वाळवी झाली आहे, सडत चाललेत लोक. फालतू कोणत्याही टॉपिकवरून फ्रेंडशिप तोडायची आणि लोकांना जज करत बसायचं. मेंटल कुठचे, बघा ना खरंच.